राहुल गांधी यांचा केला धिक्कार. राहुल गांधी यांनी आरक्षण संपविण्याबाबत अमेरिकेत केलेले वक्तव्य हीच काँग्रेसची कायम भूमिका राहिली आहे. राहुल गांधी यांच्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा व काँग्रेसच्या आरक्षण विरोधी धोरणाचा निषेध कारंजा आर्वी विधानसभा क्षेत्र येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमदार दादाराव केचे यांच्या अध्यक्षतेखाली तीव्र आंदोलन करून करण्यात आला आणि राहुल गांधी यांचा पुतळा जाळण्यात आला. या आंदोलनात सुधीरजी दिवे, सविता गाखरे, बाळा नांदुरकर यांच्यासह सर्व भाजपाचे पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
यांनी अमेरिकेमध्ये जाऊन भारतातील जे अनुसूचित जातीसाठी आरक्षण आहे, अनुसूचित जमातीसाठी आरक्षण आहे, आमच्या आदिवासी बांधवांसाठी आरक्षण आहे, दलित बांधवांसाठी आरक्षण आहे, हे आरक्षण रद्द केलं पाहिजे अशी भावना परदेशात जाऊन व्यक्त केली. त्याचा निषेध करण्यासाठी संपूर्ण भारतीय जनता पक्ष आज संपूर्ण भारतामध्ये रस्त्यावर उतरलेला आहे. नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार म्हणून हा खोटा नॅरेटिव्ह पसरवून लोकसभा निवडणूक जिंकली आणि निवडणूक जिंकल्यानंतर त्यांनी आपले खरे जे दात आहे, खरी जी त्यांची भूमिका आहे ती या समाजासमोर त्यांनी मांडली. आरक्षणाचे जर कोणी विरोधक असेल तर ते काँग्रेस आहे, ती महाविकास आघाडी आहे. याच राहुल गांधीच्या पक्षाने, काँग्रेस पक्षाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 2 वेळा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभूत केलं आणि या संविधान रक्षणाची भाषा आणि संविधान कोण मोडणार म्हणतात ते भारतीय जनता पक्ष. हा संविधान रक्षण करणारी भारतीय जनता पक्ष आहे आणि संविधानाचं रक्षण करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या पक्ष असताना या संविधानाने या देशातल्या आदिवासी जनतेला, दलित बांधवांना, अनुसूचित जातीच्या लोकांना जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण आम्ही रद्द करू. ही जी भावना एक प्रकारे परदेशात जाऊन, विदेशात जाऊन भारताच्या विरोधी बोलायचं म्हणजे एक प्रकारे भारताचा द्वेष हा परदेशामध्ये व्यक्त करायचा आणि आमच्या या भारतातल्या जो वंचित समाज आहे त्यांचं आरक्षण हिरवून घेण्याची जी भावना त्यांनी परदेशात व्यक्त केली, त्याचा संपूर्ण भारतातला प्रत्येक माणूस हा विरोध करतोय आणि तो विरोध दर्शवण्यासाठी आज या वर्धा जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यामध्ये आम्ही आमचे नेते या भागाचे आमदार माननीय दादारावजी केचे आणि आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करतोय. आणि या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो या भारतातील जनतेला, हा राहुल गांधी हा भारतातील आमच्या अनुसूचित जाती आणि जमातीचं आरक्षण रद्द करू शकणार नाही. जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचा शेवटचा कार्यकर्ता या भारतामध्ये आहे तोपर्यंत या ठिकाणी अनुसूचित जाती आणि जमातीचं आरक्षण राहणार आहे आणि ते राहील. आणि म्हणून या माझी जनतेला देखील विनंती आहे, हा खोटारडेपणा, खोटा नॅरेटिव्ह सेट करून लोकसभा जिंकणाऱ्या या महाविकास आघाडीला येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला धडा शिकवायचा आहे आणि आपल्या भारतामध्ये आदिवासींचं, अनुसूचित जातींचं, मराठ्यांचं, ओबीसींचं आरक्षण हे टिकलं पाहिजे. या समर्थनार्थ भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आपण उभं राहावं अशी मी या आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने सर्व जनतेला विनंती करतो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद. या राहुल गांधीचं करायचं काय? आरक्षण विरोध.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते ज्यांना पूर्ण देश आणि जग पप्पू म्हणतात, अशा पप्पूंनी विदेशात जाऊन 2 दिवसा अगोदर आरक्षणाबद्दल अपशब्द काढले, आरक्षण बंद झालं पाहिजे ही भावना व्यक्त केली. म्हणून आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आणि देशातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी राहुल गांधी उर्फ पप्पू यांचा निषेध आजच्या दिवशी केलेला आहे. आणि आज कारंजा या ठिकाणी जे तालुका प्लेस आहेत आणि आज मुख्यमंत्री लाडकी बहीण असा हा लाडक्या बहिणींना आनंद देणारा हा क्षण असताना एका इकडे या देशाचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते हे देशाबद्दलची भावना असता देशात राहणारा सर्व समाजाची भावना आणि त्या भावनेचा कोणताही विचार न करता विदेशामध्ये दलितांचं आरक्षण असो, मुस्लिमांचं आरक्षण असो की इतर सर्व समाजाचं आरक्षण असो, ते आरक्षण रद्द झालं पाहिजे, जेणेकरून सर्व समाजाला अन्यायकारक भूमिका त्यांनी विदेशामध्ये मांडली. म्हणून त्यांचा आज भारतीय जनता पार्टी आणि या विभागाचा आमदार, भारतीय जनता पार्टीचा आमदार आणि सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राहुल गांधी.